Lok Sabha निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर. एकोणीस एप्रिल ते एक जून दरम्यान देशात सात टप्प्यांमध्ये मतदान, चार जूनला लागणार निकाल. महाराष्ट्रात पाच टप्प्यांमध्ये होणार निवडणूक. एकोणीस एप्रिल ते वीस मे पर्यंत चालणार निवडणूक प्रक्रिया. एकोणीस एप्रिलला पहिल्या टप्प्यात पूर्व विदर्भामध्ये मतदान होणार. रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपुरात होणार निवडणूक. सव्वीस एप्रिलला दुसऱ्या टप्प्यात विदर्भात होणार मतदान. बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि परभणीमध्ये होणार मतदान. तिसऱ्या टप्प्यातील मतदान सात मे रोजी रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर आणि माढ्यामध्ये होणार मतदान. तर सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगलेचाही समावेश. महाराष्ट्रामध्ये चौथ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया तेरा मे रोजी नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये निवडणूक. तर मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीडमध्ये होणार मतदान. मुंबईतील सहा लोकसभा मतदारसंघात वीस मे रोजी निवडणूक. धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण आणि ठाण्यातही होणार मतदान. लोकशाहीच्या सर्वात मोठ्या सणासाठी भाजप आणि एनडीए तयार. लोकसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर होताच पंतप्रधान मोदींचं ट्विट. सर्व पक्ष आदर्श आचारसंहितेचं पालन करून निवडणूक लढवतील, चंद्रशेखर बावनकुळेंची प्रतिक्रिया. तर पारदर्शक निवडणुकीचा मोदी गॅरंटी देतील का, संजय राऊतांचा सवाल. महायुतीच्या जागा वाटपाचा पेपर ऐंशी टक्के सुटला असून महाविकास आघाडीचा तर पेपरच सुटत नाहीये, फडणवीसांचा टोला. तर महाविकास आघाडीचं जागा वाटप ऑल is वेल, संजय राऊतांचं प्रत्युत्तर. कोल्हापूर सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये तिढा. शाहू महाराजांसाठी कोल्हापूरची जागा काँग्रेसला देण्यास तयार, पण सांगलीची जागा मिळावी, संजय राऊतांची मागणी. बीड लोकसभेसाठी पंकजा मुंडेंविरोधात ज्योती मेटे रिंगणात, शरद पवारांची भेट घेऊन पुढील निर्णय घेणार. महाविकास आघाडीने हातकणंगलेच्या जागेवर उमेदवार न देता मला बाहेरून पाठिंबा द्यावा, उद्धव ठाकरेंकडे राजू शेट्टींची मागणी. स्थानिक पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून ठाकरे निर्णय घेतील, राऊतांची माहिती. मला सातत्यानं डावललं गेलं, अंबादास दानवेंचा चंद्रकांत खैरेंवर आरोप. डावललं असतं तर दानवे इथंपर्यंत पोहोचले नसते, चंद्रकांत खैरेंचं प्रत्युत्तर. लोकसभेच्या उमेदवारीवरून ठाकरे गटातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर.
इंडिया आघाडीच्या प्रचाराचा नारळ शिवाजी पार्कातून फुटणार. राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेची उद्या समारोप सभा. प्रियंका गांधींसह सोनिया गांधी उपस्थित राहणार.